मित्रांनो, आज आपण वेलवर्गीय पिकामध्ये उभा आहोत आणि हा जो प्लॉट आहे आपला, हा दोडका पिकाचा प्लॉट आहे आणि तुम्ही पिकाची ग्रोथसुद्धा बघू शकता, किती छान प्रकारे येथे वेल आपली वाढलेली आहे. बघू शकता तुम्ही, ही आपली वेल आहे. तर वेलवर्गीय पिकामध्ये आपल्याला जास्तीत जास्त फुटवे वाढवण्यासाठी आपल्याला दोन ग्रेड वापरणे खूप गरजेचे आहे. या दोन ग्रेडमुळे आपल्याला वेलवर्गीय पिकामध्ये चांगले आपल्याला फुटवे बघायला मिळतील आणि जास्त फ्लॉवरिंगसाठी सुद्धा आपण काय करणार आहोत याबद्दल आजची ही माहिती घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, हे आपल्या दोडक्याचं झाड आहेत आणि तुम्ही बघू शकता आपण ब्रँचिंग बघत आहोत. तर हे आपलं पीक जे आहे आता फक्त 40 दिवसाचं झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता याला ब्रँचेस बघा, एक इथे ही 2 नंबरची ब्रँचेस आहे, ही 3 नंबरची ब्रँचेस आहेत, त्यानंतर इकडे ही 4 नंबरची ब्रँचेस आहेत, 5 नंबर, 6, त्यानंतर इथे 7, 8, इकडे 9 आणि इकडे एक 10, अशा आपल्याला 10 फुटवे आपल्या दोडक्या पिकाला इथे बघायला मिळत आहेत. तर याला आपण 1448 ही ग्रेड सोडलेली आहे. तर 1448मध्ये आपल्या पिकाला चांगले फुटवे निघण्यास मदत होत असते. तुम्ही संपूर्ण प्लॉट बघू शकता, जबरदस्त असे फुटवे निघालेले आहेत. तर 1448 किंवा 1261 या दोन ग्रेडचा जर आपण दोन्हीपैकी एका ग्रेडचा जर वापर केला तर निश्चितच चांगले फुटवे आपल्या पिकाला मिळतील. आणि जास्त फ्लॉवरिंग येण्यासाठी आपण आपल्या पिकाला दर 15 दिवस किंवा 20 दिवसांनी कॅल्शियम बोरॉन सोडणे गरजेचे आहेत. आणि कॅल्शियमबरोबर बोरॉन सोडल्यामुळे काय होते की कॅल्शियम दिल्यामुळे बोरॉनची डिफिशियन्सी येते, त्यामुळे आपण बोरॉन त्याबरोबर सोडत असतो. तर अशा प्रकारे नियोजन करा, निश्चितच तुम्हाला दोडके पिकाचे चांगले उत्पन्न मिळेल. धन्यवाद.